माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी असं म्हटलेलं होतं की बंजारा आणि वंजारा एकच आहे. एक तुम्ही त्यातले अभ्यासक आहात, खरं तर मागासवर्गीय आयोगाचा सुद्धा तुमच्याकडे मोठा अभ्यास आहे. हैदराबाद गॅझेटमध्ये जरी हा एस टी मध्ये प्रवर्ग असला तरी वंजारा समाज हा एस टी मध्ये होता का? वंजारा आणि बंजारा एक कसं म्हणायचं?
नाही, बंजारी बंजारी एक नाही असा लढा आम्ही आम्हाला लढावं लागला. याच सोलापूरमध्ये आमचे पवार साहेबांनी गोपीनाथ मुंडेची काला धरली होती आणि आम्ही मोठा लढा या तेहतीस वर्षापूर्वी हा जो लढा आम्ही लढला, जिंकला. ते धनंजय मुंडे त्यावेळेस लहान होते, दहा पंधरा वर्षात, त्यांना माहीत नाही. आणि केव्हा एवढंच नाही, त्याच्यावर मी पुस्तक लिहिलेलं आहे, कोर्ट कचेऱ्या केलेलं आहे, डॉक्टर वाधवा कमिटी नेमली आणि सांगितलं की बंजारा आणि बंजारी वेगवेगळे आहे. आणि त्यामुळे मी असं म्हणायला काही हरकत नाही की या इश्यूवरच मी मला बंजाराचं नेतृत्व मिळालेलं आहे. तर बंजारी आणि बंजारी कुठल्याही परिस्थिती एक होऊ शकत नाही. आणि म्हणून धनंजय मुंडे हे चुकीचे बोलले आहे, त्यांनी आपली दुरुस्ती करावी, माफी मागावी आणि अशा पद्धतीने आरक्षणमध्ये घुसण्याचा प्रयत्न करू नये. याच्यापूर्वी झालेला आहे, त्याच्यासाठी आम्हाला म्हणजे फार मोठा लढा उभा केला होता आम्ही एक दिवस. आणि
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
प्रदीर्घ लढा चालला. मी, मकराम पवार, आमचे पवार साहेब होते, असे आमचे अनेक लोक इथे उपस्थित आहे. मी प्रत्येकाचं नाव घेणार नाही, परंतु हा लढा आम्ही लढलेला आहे. बंजारी बंजारी कदापि एक होऊ शकत नाही.
नक्कीच मंत्री माजी मंत्री धनंजय मुंडेंना म्हटलं होतं की बंजारा आणि बंजारा एक आहे, मात्र धनंजय मुंडे यांनी माफी मागावी आणि बंजारा आणि वंजारा हा कधीही एक नव्हता अशा पद्धतीचं स्पष्टीकरण Haribhau Rathod यांनी आपल्याशी बोलताना या ठिकाणी दिलेलं आहे.